हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण पौष्टिक असं चिकन सूप बनवणार आहोत किंवा अळणी पाणी म्हणा, असं हे बनवणार आहोत. त्यासाठी मी चिकन घेतलेलं आहे स्वच्छ असं धुवून. मी जास्त माणसांसाठी सूप करणार आहे, त्यामुळे जास्त चिकन घेतलेलं आहे. आता याच्यासाठी आहे ना आल्याची पेस्ट घालायची आहे, लसूण पेस्ट. मी आलं आणि लसूण किसून घेतलेलं आहे, तुम्ही पेस्ट करून घेऊ शकता. त्याच्यामध्ये हळद, एक चमचा धना पावडर, याने पण छान टेस्ट येते, चवीनुसार मीठ. हे आपण व्यवस्थित मिक्स करूया. हे छान असं आता मिक्स झालेलं आहे व्यवस्थित. आता हे पाच ते दहा मिनिटं असंच ठेवूया. हे पहा, आता पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्यात तेल पण घातलेलं आहे. आता जरा तेल गरम होऊन देऊया. आता तेल गरम झालेलं आहे. एक कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे, तो चांगला परतून घ्यायचा आपल्याला. हे पहा, दोन तीन लवंगा, दोन तीन मिऱ्या, दालचिनीचा तुकडा, एक तमालपत्र, हे पण कांद्याबरोबर चांगलं परतून घ्यायचे आपल्याला. सूपमध्ये चांगला फ्लेवर येतो त्याचा मस्त असा. हे पहा, आपला कांदा आता झालेला आहे मस्त असा. आता त्यात मी कोथिंबीर घालते. कढीपत्ता असला तर तो पण घालू शकता. हे बघा, कोथिंबीर घालून एखादा मिनिट परतून घेतलेला आहे. आता आपण चिकनला मसाले लावून ठेवले, हळद मीठ वगैरे ते घा-, लावून घालून घेऊया. चांगलं हे तेलामध्ये मसाले परतून घेऊ. चिकन चिकन चांगलं परतून घ्यायचंय.
आता आपण त्यावर एक ताट ठेवूया आणि त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचंय. हे पहा, कढईमध्ये आपण चिकन लावलं होतं ना, मसाले लावले होते त्याला, ते पाणी घातलं हे सगळं. हे पहा, मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्हाला किती किती सूप करायचं त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता, पातळ घट्ट कसं. आता मी हे दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी गरम झाले की मग घालायचं. हे पहा, पाच मिनटं आपण चिकन शिजून दिलेलं आहे. त्यानंतर हे पाणी चांगलं गरम झालेलं आहे, वाफा यायला लागल्यात. आता हे पाणी आपण घालून घेऊया, मस्त असं हलवून घेऊया आपण. छान मस्त असं हे सूप होतं. लहान मुलं पण खूप आवडीने पितात. हाडं बळकट होण्यासाठी सूप हे खूप आपल्या शरीराला फायदेशीर आहे. चिकनमध्ये भरपूर असं प्रोटीन असतं. आता आपण हे चिकन पंधरा ते वीस मिनटं शिजवून घेऊया, म्हणजे आपलं सूप तयार होईल. चिकन शिजलं पाहिजे. आपण सूप क-, सूप काढून घेऊया आणि बाकीच्या चिकनचं सुका चिकन बनवून घेऊया. हे पहा, आपलं चिकन सूप तयार झालेलं आहे, छान असं. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते आहे. चिकन सूप तयार. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे माझे रोजचे व्हिडिओ तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. चिकन सूप तयार.